जेव्हा पार्लमेंटमध्ये जाते ना, पहिलं भाषण ऐकते, दुसरं ऐकते, तिसरं ऐकते, चौथ्या भाषणापर्यंत जो पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या भाषणात बोलला तेच तो माणूस बोलत असतो. नाहीतर कुठल्या तरी खासदाराशी गप्पा मारत असतो. आमच्याकडे ते चालतं जे तुमच्या वर्गात चालत नाही. आणि खासदाराशी गप्पा मारत असताना वरून सगळे बघत असतात, टीव्ही बघत असतो. तुमच्यासारख्या लोकांना काय वाटतं, देशाची चर्चा करतायत वाटतं. समजा मी चेन्नईच्या खासदाराशी बोलत असेल तर तुम्ही म्हणणार बापरे, ताई काहीतरी चेन्नईच्या खासदाराच्या एवढा पाऊस झाला तिथे त्याचं काहीतरी मोठी चर्चा करत असतात. असं काही चर्चा आम्ही करत नसतो. तुझी साडी कुठून आणली, माझी कुठून आणली, अशा सगळ्या गप्पा होत असतात. तुम्ही पण करता की नाही तशा गप्पा?
काय झालं, अचानक दचकलात का? अहो, हा सुप्रियाताईंचा एक जुना व्हिडिओ आहे. या व्हिडिओचा संदर्भ घेऊन आम्हाला सुप्रियाताईंची एक बाजू आपल्याला उलगडून दाखवायची होती, म्हणून हा व्हिडिओ दाखवला. व्हिडिओमध्ये सुप्रियाताई जे काही बोललेल्या आहेत त्यावर आपण आता जरा वेळाने चर्चा करणार आहोत. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. baramati loksabha मतदारसंघातून सुप्रियाताई सुळे पुन्हा एकदा निवडणुकीसाठी उभ्या आहेत. आपले पप्पा sharad pawar यांच्या साथीने त्या त्यांच्या मतदारसंघामध्ये झंझावाती सभा घेत आहेत. मात्र त्या जिथे जिथे जात आहेत तिथे तिथे त्यांना संमिश्र असा प्रतिसाद मिळतोय. अनेक जण तोंडावर सांगत आहेत की ताई माफ करा, यावेळेस आम्ही दादांचं काम करतोय, म्हणजेच आम्ही वहिनींचा प्रचार करतोय. थोडक्यात काय, सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास baramati loksabha मतदारसंघातून निश्चित झालेलीच आहे. अजितदादा पवार हे विरोधात असल्यामुळे sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांचं टेन्शन वाढलेलं आहे. वर वर जरी ते दाखवत नसले तरीही त्यांच्या पायाखालची वाळू सरकून त्यांचे धाबे दणाणलेले आहेत हे मात्र नक्की. आणि म्हणूनच sharad pawar, सुप्रिया सुळे सभांवर सभा घेत सुटलेत. आणि या सभांमध्ये त्यांच्या मंचावर कोण आहे तर साक्षात shivsena उबाठाचे विश्वप्रवक्ते आणि sharad pawar यांचे चेले भोंगा राऊत. भोर येथे झालेल्या एका सभेमध्ये भोंगा राऊत मंचावर बसलेले होते. सुप्रिया सुळे भाषण करताना भोंगा राऊत यांना उद्देशून बोलायला लागल्या आणि बोलता बोलताच त्यांनी भोंगा राऊत यांना जबर असा टोमणा देखील मारला. मात्र हा निर्लज्ज माणूस आहे, याला कुठल्याच गोष्टीचं काहीही वाटत नाही. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी जाहीर पाण उतारा करून सुद्धा ह्या माणसाच्या चेहऱ्यावर नेहमीसारखंच विदूषकी हास्य होतं. सुप्रियाताई बोलता बोलता असं बोलून गेल्या की राऊत साहेब, तुम्हाला तर सवयच आहे संघर्ष करण्याची, सत्तेबाहेर बसण्याची, मात्र आम्हाला अजिबातच अशी सवय नाही. पण गेल्या दहा वर्षांपासून आम्ही संघर्ष करत आहोत. म्हणजे बघा, बोलता बोलता संजय राऊत यांची सुप्रियाताईंनी पार लायकीच काढून टाकली राव. तुम्हाला सत्तेत राहून काय करावं याची अक्कलच नाही, हे एक प्रकारे सुप्रिया सुळे यांनी संजय राऊत यांना जाहीर सभेतून दाखवून दिलं. पुढे बोलताना सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला संघर्ष करण्याची सवय नसल्याने आता थोडंसं जड जातंय, पण या संघर्ष करण्याची आता आम्हाला मजा पण येतीये. अहो, हीच मजा तुम्हाला जन्मभर भेटावी म्हणूनच तर भाजपचा प्रयत्न सुरू आहे ना. असो, पुढे सुप्रियाताईंचं म्हणणं असं आहे की दोन हजार चौदा पासून संघर्ष करण्याची जी सवय लागलेली आहे त्यामुळे आता सत्तेत आल्यानंतर काय बोलायचं बाबा असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. बघा, सुप्रियाताई यांना देखील प्रश्न पडतात. अहो सुप्रियाताई, काय बोलायचं या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे आहेच, आणि जर नसेल तर चला आम्ही तुम्हाला तुमचंच उत्तर परत एकदा दाखवतो. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो परत एकदा बघा.
जेव्हा पार्लमेंटमध्ये जाते ना, पहिलं भाषण ऐकते, दुसरं ऐकते, तिसरं ऐकते, चौथ्या भाषणापर्यंत जो पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या भाषणात बोलला तेच तो माणूस बोलत असतो. नाहीतर कुठल्या तरी खासदाराशी गप्पा मारत असतो. आमच्याकडे ते चालतं जे तुमच्या वर्गात चालत नाही. आणि खासदाराशी गप्पा मारत असताना वरून सगळे बघत असतात, टीव्ही बघत असतो. तुमच्यासारख्या लोकांना काय वाटतं, देशाची चर्चा करतायत वाटतं. समजा मी चेन्नईच्या खासदाराशी बोलत असेल तर तुम्ही म्हणणार बापरे, ताई काहीतरी चेन्नईच्या खासदाराच्या एवढा पाऊस झाला तिथे त्याचं काहीतरी मोठी चर्चा करत असतात. असं काही चर्चा आम्ही करत नसतो. तुझी साडी कुठून आणली, माझी कुठून आणली, अशा सगळ्या गप्पा होत असतात. तुम्ही पण करता की नाही तशा गप्पा?
तर सुप्रियाताई यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जेव्हा संसदेमध्ये जातो तेव्हा संसदेमध्ये आम्ही आमच्या मतदारसंघातले प्रश्न मांडतच असतो. मात्र एकाचं भाषण होतं, दुसऱ्याचं भाषण होतं, मग तिसऱ्याचं भाषण होतं, चौथ्याचं भाषण सुरू झालं की आम्हाला कंटाळा यायला लागतो आणि मग आम्ही आमच्या मनात येईल तशा गप्पा मारायला सुरुवात करतो. उदाहरणार्थ सुप्रियाताई असं सांगत होत्या की संसदेमध्ये जर एखादी दुसरी महिला खासदार भेटली तर आमच्यात काय गप्पा होतात? तर आमच्यात अशा गप्पा होतात की अरे वा वा, तुम्ही तर किती छान साडी नेसली आहे हो. आणि मग समोरची म्हणते हो हो, तुम्ही सुद्धा किती छान साडी नेसली आहे, तुमच्या साडीचा रंग किती छान आहे, तुम्ही ही साडी कुठून घेतली? मग सुप्रियाताई सांगत असतील ते की नाही, आमच्या ना वांग्याचं पीक आलं होतं शेतामधून आणि मग ना ते वांग्याचं पीक आम्ही विकलं आणि त्याचे पैसे आले, मग मी रविवारच्या बाजारात गेले आणि त्या बाजारातून ही साडी आणली. अहो काय बोलत आहात, काय वागत आहात, काय करत आहात, थोडं तर भान ठेवा, थोडं तर ताळतंत्र ठेवा. साड्यांवर गप्पा मारण्यासाठी तुम्ही निवडून आला आहात का? संसद किंवा loksabha हा साडी, दागिने, पापड, लोणची यावर गप्पा मारण्याचं व्यासपीठ आहे का? चला एक वेळ आपण असं मानूया की रोज किंवा दिवसभर तेच ते काम करून माणसाला थोडा कंटाळा येतो आणि विरंगुळा म्हणून आपण इकडचे तिकडचे विषय काढत असतो. अहो पण इकडचे तिकडचे विषय काढण्यासाठी लोकसभेचं सभागृह हे योग्य व्यासपीठ किंवा योग्य जागा तर अजिबातच नाहीये ना. साड्यांच्या चौकशा, दागिन्यांचं कौतुक, या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या खासदाराच्या घरी वैयक्तिक भेट देऊन करू शकता ना. पण नाही, तुम्हाला हे कुठं करायचंय तर संसदेतच. आणि हेच तुम्ही अत्यंत बेशरमपणे जाहीरपणे सांगता देखील. आणि वर तुम्ही म्हणता की आम्हाला संसदेत पाठवा, तुम्हाला काम करणारा नेता हवा आहे की नुसता शोभेचा बाहुला. बरं, प्रचार करत असताना सुप्रियाताईंनी अजितदादांना टोमणा देखील मारला. आपल्या मतदारांना आवाहन करताना त्या असं बोलून गेल्या की तुम्हाला संसदेमध्ये तुमचे प्रश्न मांडणारा उमेदवार हवा आहे की बायकोची पर्स सांभाळणारा. म्हणजेच काय, तर सुनेत्रा पवार ह्या जर निवडून गेल्या तर अजितदादा संसदेबाहेर उभं राहून आपल्या बायकोची पर्स सांभाळतील, असं काहीसं चित्र आपल्या मतदारांसमोर उभं करण्याचा प्रयत्न सुप्रिया सुळे यांनी केला. हा अत्यंत वाईट टोमणा होता. एखादी महिला जर खासदार बनत असेल, संसदेमध्ये जात असेल तर तिचा नवरा तिची पर्स घेऊन बाहेर उभा राहतो, हे बोलणं म्हणजे त्या पुरुषाच्या कर्तृत्वावर पण प्रश्नचिन्ह आहे. हा अधिकार सुप्रिया सुळे यांना कोणी दिला? आणि मग जर सुप्रिया सुळे असं म्हणत असतील तर आपण असं गृहीत धरायचं का की सुप्रिया सुळे जेव्हा संसदेत असतात तेव्हा सदानंद सुळे त्यांची पर्स घेऊन बाहेर उभे असतात? प्रश्न तर असाही विचारला जाऊ शकतो ना. असो, आता कोण कोणाची पर्स सांभाळतं यावर बोलत बसण्यापेक्षा हे संसदेत जाऊन काय करतात ते जास्त महत्त्वाचं नाही का? तर सुप्रिया सुळे, तुम्हाला संसदेमध्ये पाठवायचं आहे तर ते साड्यांवर गप्पा मारण्यासाठी नाही. एकीकडे तुम्ही म्हणता की आम्हाला देश वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचं आहे. कसं वाचवणार आहात तुम्ही? हे असं तुमची साडी छान आणि माझी साडी छान, माझी काठापदराची आणि तुमची जरी जरीची बुट्टी बुट्टीची, या अशा गप्पा करून तुम्ही संविधान लोकशाही वाचवणार आहात का? भानावर या ताई, भानावर या. आपण काय बोलतोय याकडे थोडं लक्ष द्या. तुमच्या आहे ना आरोप प्रत्यारोपांच्या फैरीमध्ये तुमचे जुने व्हिडिओज धडाधड पुढे यायला सुरुवात झालेली आहे, तेव्हा थोडं आवर्त घ्या. एकीकडे भावनिक होता, अजितदादांचं नाव काढलं की तुमच्या डोळ्यातून पाणी येतं आणि दुसरीकडे तुम्हीच त्यांना अशा पद्धतीनं हिणवता. हे वागणं बरं नव्हे. तुम्ही समोरच्याची एखादी गोष्ट काढली की समोरचा देखील तुमच्या चार गोष्टी बाहेर काढणारच आहे, हे लक्षात असू द्यावं प्रत्येक राजकारण्यानं. त्यामुळे बोलत असताना, भाषण करत असताना आपण भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे केवळ सुप्रिया सुळे यांच्यासाठीच नाही तर सर्वांसाठी आहे. मात्र उबाठा गटासाठी अजिबातच नाही. उबाठा गटाला वाटेल ते त्यांनी करावं, कारण या सगळ्या तणावग्रस्त परिस्थितीमध्ये करमणुकीची सोय जी उबाठाने केलेली आहे त्याबद्दल त्यांचे जाहीर आभार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सुप्रिया सुळे संसदेत जाऊन काय करतात हे आपण बघितलं. आता पुन्हा एकदा मतदारांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे की असे उमेदवार, असे लोकप्रतिनिधी आपले प्रश्न मांडण्यासाठी आपण संसदेमध्ये पाठवावेत का? तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं महाप्रपंच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पण त्यापूर्वी आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.